Rising up to the sky. I own the night.
नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्हाला माहितीच आहे की 2-3 दिवस खूप पाऊस पडत आहे, त्यामुळे राजगुरूनगरमध्ये भीमा नदी तर आपण आता आलो आहे भीमा नदीपाशी. तुम्ही बघू शकता उजव्या साईडला आणि डाव्या साईडला की किती पाणी जास्त आहे. वरून चासकमान धरण पण सोडलं आहे, त्याच्यामुळे पाण्याचा प्रवाह वाढला आहे आणि इथे थोडी वाहतूक पण कमी केली आहे, पोलीस बंदोबस्त पण ठेवला आहे. इथे पलीकडे केदारेश्वरपाशी तो पूल आहे, तो पूल पूर्ण झाकून गेला आहे, त्याच्यावरून पाणी खाली येत आहे. आणि असा जर पाऊस चालू राहिला तर 2-3 दिवसामध्ये हा पूल बंद करावा लागणार आहे. आणि त्यात राजगुरूनगरमध्ये रस्त्याचं काम चालू असल्यामुळं सगळी वाहतूक याच पुलावरून केली जात आहे. आता आपण जो एक नवीन पूल बांधला आहे उजव्या साईडला पुन्हा हायवेच्या अपोजिट साईडला, तर आपण त्या पुलावरून जाऊन तिथे पण पाहणार आहे की तिथे काय झालं आहे, कसं दिसत आहे. चला जाऊया मग. आपण आलो आहे आता नवीन पुलावर. तर इथे पण खूप गर्दी होत आहे. बरेच लांबून लांबून लोक इथे बघायला येत आहेत की किती पाऊस पडला आहे, कसं पाणी वाहत आहे. तर आपण इथे गर्दी करण्यापेक्षा घरी बसले कधीही चांगलं, कारण कधी काही होईल सांगता येत नाही. त्यामुळं आपण आपली काळजी घ्यावी. धन्यवाद.